नमस्कार, मी रश्मी मोहोळकर, AB news मराठीच्या दर्शकांना माझा नमस्कार. आज मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार पंढरपूर येथे. द्वारकादास शामकुमार यांनी आत्तापर्यंत महिलांसाठी उत्तमातल्या उत्तम साड्या आणि त्यासोबतच उत्तम ऑफर्स दिलेल्याच आहेत. पण आता नवरात्री येते आणि नवरात्री म्हणजे देवीचा आणि आपल्या सगळ्या महिलांचा लाडका सण, कारण की 9 दिवसाला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या परिधान करतो आणि साड्या आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतात आणि त्याच साड्या इथे एक्सप्लोअर करायला आज मी आलेली आहे. लगेचच नवरात्रीनंतर दिवाळीसुद्धा येते आणि दिवाळीला सुद्धा आपल्याला साड्या लागतातच. दिवाळीमध्ये पाडवा आहे, भाऊबीज आहे आणि या निमित्ताने आपल्याला नवीन साड्या लागतात. तर ह्याच सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग बघूयात की आत्ता द्वारकादास शामकुमार पंढरपूर येथे आपल्याला कुठल्या कुठल्या नवीन प्रकारच्या साड्या बघायला मिळणार आहेत. चला तर मग मैत्रिणींनो, बघूयात की नक्की आपल्याला द्वारकादास शामकुमारमध्ये आज काय काय नवीन प्रकारच्या साड्या बघायला मिळणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आतापर्यंत द्वारकादास शामकुमार यांनी महिलांसाठी खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स आणल्या आहेत आणि आता तर महिलांचा सण येतोय, नवरात्री येते, मग दिवाळी येते. काय सांगाल, सणांची तयारी कशी चालू आहे आणि काय नवीन स्टॉक आलेला आहे? सगळीकडे खूप रंगीबिरंगी साड्या दिसत आहेत, बॉक्सेस दिसत आहेत, तुम्ही काय सांगाल?
आता समजा जसं समजा नवरात्री, दसरा, दिवाळी जे त्याच्यासाठी भरपूर आपण स्टॉकची तयारी केलेली आहे, भरपूर माल नवीन आणलेला आहे. आता ते सगळे व्हेरायटी आपण एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमधून. आता समजा तुम्ही ग्राउंड फ्लोअर बघत असाल तर हे बघा, कॅटलॉग डिपार्टमेंटमध्ये वगैरे आहे ना, हे बघा, हे सुभाष आहे, लक्ष्मीपती, हे सगळे डिझायनर पीस वगैरे आहे ना, हे सगळं तुम्हाला भेटणार. इथे खाली डेली यूजला वगैरे आपण जे यूज करतोय ना साडी, ते सगळे साडी बघा, डिझायनर वगैरे लक्ष्मीपतीचे वगैरे आहे ना, हे सगळे डिझायनर पीसमध्ये वगैरे सगळे वगैरे तुम्ही बघू शकते. हे बघा, प्युअर जॉर्जेट कापड वगैरे मध्ये एकदम. इथं सगळं तुम्हाला ब्रँडेड जे साडी आहे ते तुम्हाला सगळं भेटणार आहे. डेली यूजला वगैरे आहे ना, लक्ष्मीपती, विशाल, अंबिका, केशरनंदन, पालव, कासनी, परी, जेवढे कॅटलॉग पीस असतात ते सगळं तुम्हाला भेटणार आहे आपल्याकडे. आणि सगळ्यामध्ये आता नवीन डिझाईन वगैरे आलेली आहे.
हो हो सणाच्या निमित्ताने.
हा, आता इथून समजा पुढे समजा आता हे आता खूप ट्रेंडमध्ये असतं डोला सिल्कमध्ये वगैरे असतं.
डोला सिल्क, हो. हे आपण बांधणीमध्ये पण म्हणू शकतो.
बांधणीमध्ये वगैरे
हो, वा, एकदम सॉफ्ट कापड आहे.
हा, त्याच्यानंतर बघा, तुम्ही इथं पुढे आले ना तर हे समजा मीडियम रेंजमध्ये वगैरे समजा तुम्हाला बस्त्यासाठी वगैरे पाहिजे असेल ना, बस्त्याला वगैरे लागते आमच्या हिशोबाने.
बरोबर आहे.
हे बघा. समजा कोणाला मानापानाला वगैरे लागते ना लग्नात वगैरे त्या हिशोबाने समजा याच्यामध्ये आपल्याकडे 125 रुपये, 100 125 रुपयापासून व्हेरायटी चालू होती. आणि 100 125 पासून हे बघा, 300, 350, 400 जसं घेणार तसं तुम्हाला आणि प्लस क्वांटिटी जेवढं पाहिजे तेवढं क्वांटिटी सुद्धा भेटणार आहे.
वा, म्हणजे आपण होलसेलमध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो, म्हणजे एकदम भरपूर स्टॉक घेऊ शकतो.
आणि रेट राहणार सगळं रिझनेबल.
वा, एकदम सॉफ्ट आहे.
मार्केटपेक्षा कमीत कमी तुम्हाला 25 ते 30% स्वस्त आपल्याकडे भेटणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, आता रूपम ब्रँडचे डेली यूजला. आता समजा ह्या रूपमचे आहे, बरोबर आहे?
हो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 350, 400, 450, 500 हे टाईपचे डिझायनर पीस वगैरे आहे. हे बघा.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स म्हणा, डिझाईन्स म्हणा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं मिळेल.
Colours, designs वगैरे तुम्हाला भेटणार आहे. डिझाईन्स, कलर वगैरे भरपूर भेटणार तुम्हाला.
म्हणजे कोणाला गिफ्ट वगैरे करायचं तर सगळ्यांना सेम साड्या नको, वेगवेगळ्या सगळ्यांना देता येतात.
हा, ते सोबत. त्याच्यानंतर बघा, पुढे इथे तुम्हाला इरकल आहे, नऊवार आहे. इथे तुम्ही बघत असाल तर हे बघा. हे इरकलमध्ये वगैरे ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रेंज वगैरे भरपूर भेटणार, 350, 400, 500. ह्याच्यामध्ये तुम्हाला 350 पासून कमीत कमी तुम्हाला 1500, 2000 पर्यंतची व्हेरायटी भेटणार. रेशमी पदर वगैरे सगळं भेटणार आहे.
वा, ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर कलर्स पण मिळतील आणि पॅटर्न्स पण भरपूर असतात इरकलमध्ये.
कसं टोप पल्लू, साधा पल्लू, रेशमी पदर वगैरे आहे ना, सगळं तुम्हाला भेटणार.
आणि इरकलची डिमांड कधीच कमी होत नाही, कितीही वर्ष चालू देत, इरकल कधीही डिमांडमध्ये असतेच.
आणि हे बघा, त्याच्यानंतर हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे आहे ना, तर हे बघा, सॉफ्ट सिल्क वगैरे मध्ये पण तुम्हाला भेटणार आहे सगळ्या व्हेरायटी वगैरे त्याच्यात. हे बघा, समजा ह्याच्यामध्ये तुम्हाला हे 400, 450 पासून व्हेरायटी चालू होते. 400, 450 पासून तुम्हाला 1200, 1300 पर्यंतची रेंज भेटणार आहे आणि बुट्टी वगैरे सगळं येणार आहे त्याच्यामध्ये पण एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे. हे बघा.
खूप सुंदर काम केलं याच्यावरती, आपण बघू शकतो.
एकदम soft कापड येणार आहे.
वा, खूप छान.
चालेल, चालेल. हे बघा.
सगळेच एकदम फ्रेश कलर्स आहेत. म्हणजे जेव्हा महिला इथे येतील तेव्हा खरंच खूप कन्फ्युज होतील की नक्की कुठली साडी घ्यायची, काय घ्यायचं.
Fresh color वगैरे सगळं. फक्त सगळं दिवाळीसाठी पण स्टॉक आणलेला आहे. दिवाळी, समजा नवरात्रा, दिवाळीसाठी आहे ना, ते सोबत भाईदूज वगैरे आहे ना, ते सोबत सगळं सणासाठी पण आणलेलं आहे.
हो, बरोबर.
हे बघा.
वा, हा फिरता कलर आहे.
नवीन आता सगळे गिरायकाचे डिमांड असते, समजा की सगळे रेग्युलर कलर होत आहे, नवीन कलर पण घ्या.
हो, हो. आणि अशा साड्या नाईटला, डेला दोन्ही वेळेस एकदम अशा उठून दिसतात.
हा. हे बघा. आता हे ट्रेंड मध्ये चालते जे नारायणपेठ वगैरे ह्याच्यामध्ये कसं की हा कलर जे माझ्या हातात तुम्ही पाहताय, या कलरचे पण डिमांड असते भरपूर. ह्याच्यात पण तुम्हाला रेंज वगैरे फुल अवेलेबल भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 500 पासून आपल्याकडे व्हरायटी भेटणार आहे. 500 पासून 1200 पर्यंतची रेंज भेटणार तुम्हाला ह्याच्यामध्ये.
एकदम अशी रिच दिसेल जेव्हा ही अंगावरती नेसली जाईल.
आता फुल ट्रेंड मध्ये चालते इंस्टाग्राम वगैरे.
हो, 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 हो.
त्याच्यामध्ये आहे ना, फुल एकदम ट्रेंड मध्ये राहते.
खरंय. तर आता ग्राउंड फ्लोअरच्या साड्या बघितल्यानंतर आता आपण आलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला आणि आता फर्स्ट फ्लोअरवरच्या साड्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. इथे आपल्याला पार्टीवेअर साडीज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याच साड्या बघायला मिळणार आहेत. चला तर मग बघूयात की आता फर्स्ट फ्लोअरवरती आपल्याला कुठल्या कुठल्या साड्या बघायला मिळणार आहेत. सर, आता काय दाखवताय फर्स्ट फ्लोअरवरती?
फर्स्ट फ्लोअरला समजा हे साईडला जे हे डिपार्टमेंट आपण केलेलं आहे ना, हे वर्क मध्ये डिझायनर जे पीस येते, कॅटलॉग वगैरे, ते सोबत ते जे आपलं हे बनवलेलं आहे, या डिपार्टमेंट सेक्शन वेगळं आहे. ते सोबत आता ते तुम्ही पाहत असाल, हे बघा, आता हा डिझायनर पीसमध्ये वगैरे वर्कचे वगैरे पीस आहे ना, आता जे समजा हे माझ्या हातात पीस आहे, या डिझायनरमध्ये आपण कसं केलं, आपण खास बनवून घेतलं दिवाळीसाठी. आता हा जे पीस आहे, हे जे तुम्ही कापड बघा, एकदम शिफॉन, लाईट वेट शिफॉन मध्ये 790 रुपयाचा पीस आहे फक्त. आपण जे बनवून घेतलेलं पीस आहे हे सोबत हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर रेंज वगैरे आणि ह्याच्यामध्ये 700 पासून, 500 700 पासून तुम्हाला 4-5 हजार पर्यंतची रेंज भेटणार आहे.
पण ही साडी कोणीच म्हणणार नाही की 790 रुपयाला, म्हणजे कोणीच म्हणणार नाही.
आपण बनवून घेतलेलं पीस हे सगळं तुम्ही हे बघा, तुम्ही work केलेलं आहे स्वारोवस्कीचं, ते सोबत.
वर्क आपण बघू शकतो, हो.
त्याच्यानंतर हे बघा, सिक्वेन्स मध्ये वर्क वगैरे केलेलं आहे. हे बघा, हा पण डिझायनर पीस मध्ये वगैरे. त्याच्यानंतर हे बघा, वर्कचे पीस वगैरे. हा. आता हेच जे तुम्ही माझ्या हातात पाहत असाल तर ह्या डिझाईन आहे ना, ते आपण मार्केटला पाहायला गेलं तर 6-7 हजार रुपयाची रेंज असते. आपल्याकडे राहणार फक्त आणि फक्त 3600 रुपयाला. डिझायनर पीस मध्ये वगैरे एकदम पूर्ण.
अशी क्वालिटी आपल्याला द्वारकादास मध्येच मिळू शकते.
हो, आणि ते पण आपण काय देऊ शकतो, आपलं स्वतःचे 80 ब्रांच आपलं महाराष्ट्रामध्ये आहे.
हो, खरं.
द्वारकादास श्यामकुमारचे 80 सगळं आपलं स्वतःचे आहे आणि 7 मिल आपलं स्वतःची आहे.
हो हो
मॅन्युफॅक्चर युनिट पण आपलं स्वतःच आहे. आता हे बघा, हा आपण डिझायनर पीस मध्ये मोस्ट कापडमध्ये येणार तुम्हाला 1460 रुपयाला फक्त आणि फक्त.
ही पार्टीला इतकी भारी दिसेल संध्याकाळी आपण जर कुठे गेलो, कुठे फंक्शनला वगैरे.
अजून हे बघा, shaded मध्ये.
हा सुद्धा, हा कलर तर सहजासहजी येतच नाही ॲक्च्युली. लॅव्हेंडर कलर कुठे जास्त दिसत नाही आपल्याला. आणि हा पण थोडासा असा फिरता कलर आहे.
फिरता कलर मध्ये वगैरे आहे ना.
सिल्वर आणि लॅव्हेंडर.
लॅव्हेंडर कलर सोबत हे बघा.
वाव.
आणि त्याच्यानंतर हे बघा, हे शेडेड मध्ये पण तुम्हाला दिसणार सगळे डिझायनर पीस येणार सगळे. आता सगळे जे दिवाळीचे जे तुम्हाला पीस दाखवतोय, तर हे बघा, सगळं डिझायनर पीस, एक पण असं नाही की समजा की ओल्ड डिझाईन, सगळं नवीन डिझाईन आपण केलेलं गिरायकासाठी.
हो हो
समजा सण आला तर प्रत्येक गिरायकाला नवीन तर द्यायची ते.
बरोबर आहे.
हे बघा, हे चोला डिझाईन बंदेजमध्ये वर्क केलं.
ही तर अशी ट्रेडिशनली पण आपण घालू शकतो, म्हणजे पार्टीसाठी तर होच, पण ट्रेडिशनल पण आपण घालू शकतो ही.
तुम्ही वर्क पहा याच्यासोबत हे बघा, रेशम धागा, जरी धागा आणि स्टोन सगळं काम याच्यासोबत केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यासोबत त्याच्यानंतर हे बघा. आता हेच मार्केटमध्ये समजा तुम्ही गेले गेले तर 4,500-5,000 रुपयाची रेंज असते, बरोबर? आपल्याकडे देणार फक्त आणि फक्त आपण 3100 रुपयाला, 3100ला.
पूर्णच वर्क आहे या साडीला, म्हणजे कुठे वर्क नाहीये असं नाही.
आणि ह्याचं बॉर्डर बघा, एकदम नाजूक काम केलेलं पूर्ण
हो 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 3000ला ही साडी आपल्याला कुठेच मिळणार नाही.
एक मिनिट धरा सर तुम्ही.
त्याच्यानंतर हा बघा, वर्कच्या मध्ये समजा कोणाला स्टोन वगैरे नको आहे तर त्यांना हे बघा, हे वर्कचे वगैरे पण पीस डिझायनरमध्ये.
मग आता ही साडी आपल्याला किती रेंजमध्ये मिळणार आहे?
हे बसणार तुम्हाला 1460 रुपयामध्ये. आता समजा ह्याचेच जे मार्केट रेट असते, समजा जे हे कापड आहे, हे कापड आणि हे वर्कचे रेट असते मार्केटमध्ये समजा की 2,500 ते 3,000 रुपये, आपण देणार फक्त आपल्या गिरायकाला 1460 रुपयामध्ये.
1400 रुपयाची साडीच वाटत नाही खरं तर सांगायचं तरी.
त्याच्यानंतर हे बघा, हे डिझायनरमध्ये पण पीस.
हो, पूर्ण नेटेडमध्ये.
नेटेडमध्ये. आता समजा की 7, 8, 9ची रेंज असते, 7, 8, 9ची रेंज असते डिझायनरमध्ये. आपण देणार फक्त आणि फक्त 4400 रुपयाला.
वा, पूर्ण नेटचं काम आहे आणि पूर्ण वर्कचं काम आहे.
पूर्ण शेवटपर्यंत काम येणार आहे स्कर्टमध्ये वगैरे. त्याच्यानंतर हे बघा, हे डिझायनरमध्ये अजून पीस, हे सिल्क कापडमध्ये.
वा, हा कलर सुद्धा थोडा युनिक आहे, म्हणजे हा कलर आपल्याला मिळत नाही, आता वायलेट पण म्हणता येणार नाही असा कलर आहे.
हे बघा, आता हा अजून नवीन कलरमध्ये नवीन ड्रेस समचं काम केलेला वर्कचा. हे पण डिझायनर पीसमध्ये. आता हे पण समजा कुठे पण शोरूमला गेले ना, मार्केट मॉलमध्ये वगैरे, कसं असतंय की समजा हे डिझायनर पीसेस वगैरे 7,000, 6,000 ते सोबत आपण देणार फक्त आणि फक्त 3,500 रुपयाला.
हो हो हो
हे सगळं बनवून घेतलेलं पीस, रेशम वर्क वगैरे याच्यात बघा तुम्ही, रेशम वर्क आहे, जरी वर्क आहे, स्टोन आहे.
हो हो
हे बघा, अजून.
आणि प्रत्येक साडी काहीतरी वेगळी आहे, म्हणजे सेम आपल्याला कुठेच काही दिसणार नाही याच्यामध्ये.
कुठेच दिसणार नाही.
सगळंच वेगवेगळं आहे, डिझाईन वेगळं आहे, पॅटर्न वेगळा आहे, कलर वेगळे आहेत, सगळेच कलर, म्हणजे असे कुठले रिपिटेटिव्ह कलर्स नाहीच आहेत.
अजून नाही नाही. हे बघा, हे लेहरियामध्ये.
हम्म, हम्म.
हा डिझाईन बघा, लेहरिया वगैरे असं.
वा, खूप सुंदर साडी आहे ही सुद्धा.
एकदम कॅटलॉग पीस, डिझायनर पीस असतं ना ते. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे बांधणीमध्ये पण आपण बांधणी कसं रेग्युलर साध्यामध्ये येते आपल्याला.
हो हो
आता हे आपण काय केलं, हे दिवाळीसाठी आपण खास बनवून घेतलं स्टोन वर्कमध्ये वगैरे. हे बघा तुम्ही, ह्याची बॉर्डर वगैरे तुम्ही बघू शकते. हे बघा.
बांधणी आणि स्टोन बॉर्डर असं येत नाही ऍक्च्युली कॉम्बिनेशन जास्त.
सगळं गिरायकाचं डिमांड कसं असतं, बाकी समजा बांधणी रेग्युलरमध्ये ते फक्त थोडंफार डिझायनरमध्ये आम्हाला आपण द्या. तसं पण हे बघा, त्याच्यानंतर हा कॅटलॉगमध्ये पीस वगैरे. पूर्ण जरीचं काम केलेलं येणार आहे सगळं बॉर्डरवरती वगैरे आणि स्टोन विथ स्टोन आणि मध्ये पण तुम्हाला बुट्टा येणार तर जरीचं येणार विथ स्टोनमध्ये. ह्याच्यामध्ये कसं असतं, तीन काम एका सोबत राहतं, जरीचं काम, रेशमचं काम, स्टोनचं काम.
तर आत्ता आपण डिझायनर किंवा पार्टीवेअर साडीज पाहिल्या आणि आता आपण फर्स्ट फ्लोअरवरतीच आहोत आणि फर्स्ट फ्लोअर इतका मोठा आहे की आता आपण आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या साड्या, पैठणी असेल किंवा काठापदराच्या साड्या बघायला इथे आलेलो आहोत. चला तर मग बघूयात की आता फर्स्ट फ्लोअरवरतीच हे जे दुसरं सेक्शन आहे पैठणी साड्यांचं किंवा काठापदरा साड्यांचं, तर इथे आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या पाहायला मिळत आहेत. तर सर, आता इथे काय दाखवणार आहात?
इथे सगळं तुम्हाला डिझायनर पीस मध्ये काठपदरमध्ये फक्त आणि फक्त काठपदर, कांजीवरम आहे, पैठणी आहे, ते सगळे आरी वर्कचे जे आता डिमांड असते ना ते साडी आहे, कांजीवरम वरती आरी वर्क वगैरे आहे ना, ते सगळं तुम्हाला डिझाईन वगैरे इथे दाखवणार आहे मी, सॉफ्ट मध्ये वगैरे सगळं.
खरं तर सर व्हिडिओ तर आहेच, पण मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे साड्या बघायला, कारण की जेव्हा जेव्हा मी इथे येते तेव्हा तेव्हा मला एव्हरी टाईम वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात. तर आता दिवाळी येते, नवरात्री पण येते, जसं आपण मगाशीच बोललो, तर आता नवीन काय स्टॉक आला आहे, साड्यांचे कलर्सच खूप ब्राईट दिसत आहेत आणि सगळीकडेच खूप कलरफुल सगळं दिसत आहे. दाखवा आता साड्या, खरंच खूप एक्सायटेड आहे मी. सर, तर मग आता काय साड्या बघायला मिळणार आहेत आता मला इथे?
आता हे बघा, तुम्ही माझ्या हातात पाहत असाल तर हे बघा, हे लोटस पैठणीमध्ये आता नवीन आलेले ट्रेंडमध्ये. आता हे ना लोटस पैठणीमध्ये तुम्ही कापड बघा, एकदम सॉफ्ट मध्ये वगैरे, डिझायनर पीस मध्ये वगैरे हे बघा.
खरं तर पैठणी म्हणल्यावर आपल्या डोक्यात एक वेगळाच संकल्प असतो, पण ही जरा शाईन मध्ये आहे.
शाईन मध्ये लोटस पैठणीचं ह्याच्यात तुम्हाला डिझाईन वगैरे जे बॉर्डरची डिझाईन आहे, पदरची डिझाईन आहे ना, तुम्हाला भरपूर भेटणार आहे. याच्यानं 4 ते 5 डिझाईन आहे. फक्त ह्याची रेंज राहणार आहे फक्त आणि फक्त 1050 रुपये.
1050?
1050 मध्ये. हे बघा, तुम्ही डिझाईन बघू शकते आणि याच्यामध्ये 4 ते 5 डिझाईन येणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण आपल्याला मिळतील?
कलर्स मध्ये पण येणार. कलर्स प्रत्येका डिझाईन मध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर वगैरे भेटणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे स्वारोवस्कीमध्ये वगैरे डिझायनर पीस मध्ये वगैरे. हे आपण बनवून घेतलेलं, हे पण 1060 रुपयामध्ये, हे पण एकदम सॉफ्ट कापडमध्ये
ही साडी सुद्धा 1060 ला आहे.
1060 रुपयाला. त्याच्यानंतर हे बघा, हे 1270 रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला रेंज आहे ना, भरपूर रेंज वगैरे तुम्हाला भेटणार आहे. बघा, डिझायनर पीस वगैरे आहे ना सगळे. याच्यामध्ये कसं 1000-1200 पासून तुम्हाला आपल्या इथे दुकानामध्ये तुम्हाला 20 ते 25, 30 हजार पर्यंत तुम्हाला रेंज भेटणार आहे.
बर हो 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 म्हणजे तुम्ही हे ज्या सगळ्या साड्या दाखवता त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
प्युअर सिल्क मध्ये वगैरे आहे बघा. वेगळ्या वेगळ्या प्रकार आहे, वेगळे वेगळे प्राइजेस सगळ्याची.
ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आपल्याला भरपूर मिळणार आहेत.
सगळ्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे भेटणार आहे. हे बघा, हे डिझायनर पीस वगैरे असतं ना, हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, ह्या पटोला डिझाईन मध्ये आपण बनवून घेतलेलं वगैरे. हे बघा, हे टिश्यू सिल्क मध्ये आता भरपूर डिमांड असते.
आता ह्या साड्यांची रेंज कितीपासून सुरुवात आहे आणि कितीपर्यंत या आहेत सगळ्याच साड्या?
आपल्या इथे जे समजा फर्स्ट फ्लोअरला समजा 700-800 रुपयापासून तुम्हाला 30-40 हजार पर्यंतची रेंज भेटणार आहे.
बर बर
प्रत्येकाचे डिझाईन वगैरे वेगळे वेगळे, प्राइस वेगळे वेगळे, कापड पण वेगळे वेगळे येणार आहे. बघा, आता हा टिश्यू मध्ये वगैरे आहे ना, हे सगळे डिझायनर पीस वगैरे येतील. हे बघा. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हा आपण समजा की मार्केटमध्ये वगैरे पाहायला गेले ना, तर समजा की 5000, 6000 ते रेंज असतं. आपल्याकडे राहणार फक्त आणि फक्त 3100 रुपयाला, 3100 रुपयाला, एकदम डिझायनर पीस मध्ये वगैरे. हे तुम्ही बघू शकता बघा. आणि सगळे कॅटलॉग पीस वगैरे डिझायनर मध्ये. हा.
या सुद्धा साडीचा कलर खूप फ्रेश आहे, म्हणजे असा कलरच बघायला सहजासहजी मिळत नाही.
हा, हे सगळं आता कसं की आता समजा दिवाळी असते तर सगळ्या नवीन कलर वगैरे लागतोय.
हो, बरोबर आहे.
ते सोबत हे बघा. सगळ्या दसरा दिवाळी हिशोबाने आपण केलेलं आहे. बघा, डिझायनर पीसमध्ये वगैरे तुम्हाला भरपूर भेटणार आणि कापड पण तुम्हाला एकदम सॉफ्ट सॉफ्ट मध्ये राहणार आहे.
सॉफ्ट आहे, हो.
आता समजा की आणि ह्याच्यासोबत लगन सराई पण चालू होतो समजा की आता हे जे चालू आहे, तुम्ही बघू शकता, ह्याचं समजा रेंज कसं असते 10-12 हजार.
10-12 हजार, हो.
बरोबर. आपण देणार आहे फक्त आणि फक्त आपल्या गिरायकाला 6,500 रुपयामध्ये.
6,500ला शालू.
चालू. हा बघा, तुम्ही बघू शकता, ही देणार आपण 6,500 रुपयाला.
वा.
एकदम डिझायनरमध्ये पूर्ण वर्क केलेला येणार आहे बॉर्डरला वगैरे आणि आतमध्ये पण full work.
म्हणजे 6,000ला शालू कोणीच देत नसेल मला तर वाटतंय.
आणि ह्याचीच रेंज आहे ना, समजा आपण मार्केटमध्ये पाहायला गेले ना तर 9-10 आप ते हिशोबाने असतं.
हम्म, हम्म, हम्म.
आपण देणार फक्त आपल्या गिरायकाला 6,500 रुपयामध्ये. आणि त्याच्यानंतर आता कसं सगळ्या गिरायकाचे डिमांड आहे आरी वर्क.
आरी वर्क.
आता हे तुम्ही बघू शकता, हे बघा, आरी वर्कमध्ये पण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये वगैरे तुम्हाला सगळं डिझाईन वगैरे भेटणार आहे.
हो, आणि आरी वर्कमध्ये सुद्धा खूप असं सुबक असं वर्क आहे, मोराचं डिझाईन आहे.
फुल बुट्टी वगैरे येणार आहे.
हम्म, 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 हम्म.
पल्लू वगैरे पण येणार आहे. हे बघा, आता समजा ही जी साडी आहे, हे तुम्ही बघू शकते, हा जे साडी आहे पैठणीमध्ये.
ही सुद्धा पैठणीच आहे.
आता हा जी पैठणी आहे, आता तुम्ही बघू शकता, ही जी पैठणी असते ना, ही फक्त पैठणीची रेंज असते 5-5,500 रुपये.
बरोबर.
बरोबर आहे.
हो.
आपण काय केलं आणि हा ब्लाऊज तुम्ही नेलं गेलं ना आरी वर्कचा, याचा रेंज असतं 4,500-5,000 रुपये.
हम्म, हम्म.
आपण हे जी साडी देणार आहे ती फक्त आणि फक्त देणार 4,700 रुपयामध्ये.
म्हणजे दोन्ही, लाईक आरी वर्कचा ब्लाऊज आणि साडी.
साडी.
4,700 मध्ये दोन्ही.
4,700. फक्त आपण हा ब्लाऊज पीस बनवायला गेलं ना तर 4,500-5,000 रुपये लागतो.
हो, खरंय खरंय.
हिशोबाने. हे बघा. तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये सेल्फ पाहिजे तर सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा.
वा, आणि एक तर अशा कलर रेंजमध्ये तर अशा एवढ्या स्वस्तात अशा पैठण्या मिळतच नाहीत.
मिळत नाही. हे बघा.
वा, आणि खूप हेवी आहे, म्हणजे हात लावलं तरी समजते की हेवी डिझाईन आहे, वर्क हेवी आहे.
ह्याच्यामध्ये असं नाही, आपलं समजा हे जे डिझायनर पीस आहे, आता हे जे डिझायनर आहे, ह्याचे जे पीस असते हे पैठणीच्या डिझायनरमध्ये हे रेंज येते 6,000-6,500 रुपये, बरोबर आहे, फक्त प्लेन साडीची.
हम्म, हम्म,
ह्याच्यामध्ये आपण 5,500 मध्ये, 5,200 मध्ये आपण देणार आहे फक्त आणि फक्त आरी वर्क सोबत ही साडी देणार आहे. ह्या बघू शकता तुम्ही, आरी वर्क पण बघू शकते.
आणि ह्याचा पदर पण किती सुंदर आहे.
पूर्ण मोराचं विणलेलं काम आहे सगळं डिझायनरमध्ये.
सध्या आरीवर्कची ट्रेंड खूप आहे आणि पैठणी आणि आरीवर्क खरं तर हे कॉम्बिनेशन खूप युनिक आहे.
खूप आहे. बरोबर आहे. हे बघा. आता हे झालं आरी वर्क मध्ये, बरोबर आहे? त्याच्यानंतर समजा विदाऊट आरी वर्क कोणाला पाहिजे सर, समजा कोणाला आरी वर्कची ज्यांच्याकडे समजा खरेदी झालेली आहे, त्यांच्यासाठी आपण काय केलं, हे नवीन बुट्टी वगैरे डिझाईन मध्ये आणलेलं आपण.
हा हा हा
हे तुम्ही बघू शकता, डिझाईन वगैरे आहे ना भरपूर.
ह्याचं सुद्धा कापड एकदम सॉफ्ट मुलायम आहे.
एकदम soft मध्ये. हे बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला 2000 पासून 7-8 हजार पर्यंतची रेंज भेटतील ह्याच्यामध्ये पण तुम्हाला.
बर, ते 2000 पासून आपल्याकडे पैठण्या स्टार्ट आहेत.
हो, हे हे कापडमध्ये जे तुम्ही बघता ना, हे कापड 2000 पासून तुम्हाला सुरुवात होते.
हा सुद्धा फिरता रंग आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे.
आता ट्रेंड मध्ये आहे वाईन कलर.
हो, wine colour.
Wine आहे, रामा कलर असतं ना, मोरपीचे कलर वगैरे. आणि ह्याच्यातलं सगळं कलर स्टॉक मध्ये फुल राहणार आहे. असं नाही समजा की एक एक पीस, दोन दोन पीस, असं नाही. प्रत्येका कलर मध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे आणि भरपूर भेटणार आहे.
आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळणारच आहेत.
प्रत्येक मध्ये तुम्हाला वेगळे वेगळे कलर.
ऍक्च्युली मोराचं पण कॉम्बिनेशन दोन वेगवेगळे आहे, एवढा छान युनिक कन्सेप्ट आहे.
आता हा पण कलर आहे, ट्रेंड मध्ये असतो, गाजरी कलर आहे ना. हे बघा.
वा.
डिझायनर पीस मध्ये वगैरे आता कसं आहे,
खरं तर तुम्ही जेवढ्या आपण साड्या दाखवता ना, प्रत्येक साडीच्या वेळेस असा वेगळा कलर काहीतरी येतोय, त्यामुळे कलर्स इतके सुंदर आहेत.
आता हा नवीन पेट्रोल कलर जे आपण म्हणतो ना, याचा पल्लू बघा तुम्ही, सगळ्या मोर सोडून आपण बनवून घेतलेला पल्लू आहे.
वा, काय पदर आहे याचा, खूप छान.
आणि ह्याच्यामध्ये बघा, हे जे तुम्ही बारीक बुट्टी बघत असाल, बांधणी टाईप आपण देतो ना, जे आपण डेली युजला जे साडीची येते, त्या टाईप मध्ये आपण जरीचे बनवून घेतलेलं बुट्टी.
खरं तर असे बुट्टे पण आपल्याला साडीमध्ये कधी बघायला मिळत नाही, ह्या पॅटर्नचे बुट्टे. खूप सुंदर साडी आहे साडी, खूपच सुंदर आहे.
हा बघा, डबल पिकोट मध्ये सोपर बुट्टी सोबत. हे बघा, डबल पिकोट पल्लू पण बघा, ह्याचं सगळं एकदम डिझायनर बनवून घेतलेलं पीस.
आपणच बनवल्यामुळे आपल्याला खूप व्हेरिएशन्स आणायला चान्स आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत, प्रत्येक साडी सुंदर आहे. तर सर, आता आपण ह्या सगळ्या सेमी सिल्कमधल्या साड्या पाहिल्या, मग सिल्कमध्ये तुम्ही काही आणलंय का?
हो, प्युअर सिल्कमध्ये पण हे बघा. हे जे डिझायनर पीस वगैरे असतं ना, हे प्युअर रेशमी सिल्क वगैरे. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईड कॉर्नर बुट्टा, पल्लू वगैरे सगळं तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, हे जे तुम्ही पाहत असाल, हे प्युअर रेशम सिल्कमध्ये आहे. प्युअर रेशम सिल्कमध्ये.
मग त्या सिल्क साड्यांची रेंज कितीपासून स्टार्ट आहे?
ह्याच्यामध्ये आपलं 7-8 हजार पासून चालू होतोय. ह्याची रेंज तुम्हाला भेटणार 7-8 हजार पासून 30-35 हजार पर्यंतची पण रेंज आहे ह्याच्यामध्ये.
बर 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 पण हे एकदम प्युअर फॉर्म असल्यामुळे एकदम क्वालिटी बेस्टच असणार आहे.
हे बघा. Pure, आता हे बघा, हा कलांजली पैठणी प्युअर मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा.
वा.
सगळे डिझायनर हे बघा, हे पण पैठणीमध्ये पण हे बघ, हा टर्निंग बॉर्डर मध्ये वगैरे असतं ना, ते सोनं हे बघा.
हा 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 वा, खूप युनिक, म्हणजे खरं तर प्रॉपर प्युअर पैठणीचा लुक बघूनच येतोय.
प्युअर पैठणी, प्युअर. हा गडवाल पैठणी पण म्हणतोय ना, हा गडवाल पैठणीमध्ये.
वा.
हे बघा. पल्लू वगैरे पहा, कॉम्बिनेशन वगैरे सगळं तुम्हाला भेटणार आहे. हे बघा.
वा.
त्याच्यानंतर मला पण हे बघा, हे डिझायनर पीस वगैरे असतात ते. बघू शकता तुम्ही, हे सगळं डिझायनर पीस वगैरे आहे ना. हे कांजीवरममध्ये प्युअर हँडलूम.
वा.
याच्यामध्ये पण हे बघा, हे डिझायनर पीसमध्ये वगैरे बॉर्डरला वगैरे आपण टिश्यूचे पण बनवून घेतलेली बॉर्डर.
युनिक पदर आहे याचा तर खूप जास्त.
बॉर्डर वगैरे तुम्ही बघा, एकदम बॉर्डर पण आहे ना, एकदम तुम्हाला रेग्युलर पेक्षा वेगळे तुम्हाला डिझायनर बॉर्डर
आणि भरपूर कलर्स एकाच साडीमध्ये आहेत, त्यामुळे एकदम अशी कलरफुल दिसेल जेव्हा नेसली जाईल.
हे पण डिझायनर पीसमध्ये वगैरे.
वा, खरं तर आता ही बघा, ही बघा किंवा ही पिंकच आहे, पण पिंक मध्ये पण वेगवेगळे शेड्स आहेत.
वेगवेगळे शेड आहे. हे बघा. आणि कॉम्बिनेशन वगैरे पण तुम्हाला सगळं नवीन मॅचिंग तसं नाही रेग्युलर मॅचिंग वगैरे नाही येणार आहे.
नवीन आहे. हो हो हो
त्याच्यानंतर हा बघा, हा टिश्यू मध्ये वगैरे
हम्म, हम्म.
हे डिझायनर पीस, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पीसाची रेंज वेगळी वेगळी आणि डिझाईन पण वेगळी वेगळी भेटणार आहे.
डिझाईन वेगळी मिळेल, हो.
आपण सगळं हे बनवून घेतलं. हे बघा,
ह्याच्यामध्ये पण वेगळे कलर्स असतील ना टिश्यू मध्ये पण?
प्रत्येकाची डिझाईन वेगळी वेगळी. सगळे हातकाम आहे. हाताने विणलेलं काम आहे सगळं. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना हे 20,000, 25,000, 30,000, 35,000 त्या रेंजमध्ये वगैरे आहे ना, प्रत्येकात तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर भेटणार आहे आणि प्राइस पण वेगळी वेगळी येणार आहे. बघा तुम्ही पूर्ण साडी बघत असाल ना, हे बघा. पूर्ण डिझायनर पीस वगैरे बनवून घेतलं.
हम्म, हम्म.
आता हेच आपण मार्केटमध्ये नेलं गेलं तर 40-45 हजारची रेंज असते. आपल्याकडे ना फक्त आणि फक्त 25,700, 25,500, 27,000 त्या रेंजमध्ये.
बर बर एकदम प्युअर टिश्यू आहे हा.
Pure tissue.
वा. द्वारकादास शामकुमार पंढरपूर येथे आज मी आले होते आणि द्वारकादास शामकुमार पंढरपूर यांनी आत्तापर्यंत महिलांसाठी उत्तमातले उत्तम साड्या आणि त्यासोबतच उत्तमातल्या उत्तम ऑफर्स आणल्याच होत्या. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिलांसोबतच पुरुषांसाठी सुद्धा आलेला नवीन स्टॉक आणि त्यासोबतच इथे चालू असलेली पुरुषांसाठी सुद्धाची ऑफर आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर केल्या आहेत. तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, मग पार्टीवेअर असेल, पैठणी असेल किंवा काठापदराच्या असतील, या सगळ्याच गोष्टी, रेडीमेड ड्रेसेस असतील, या सगळ्या गोष्टी आपण इथे एक्सप्लोअर केल्यात. आता नवरात्री येत आहे, त्याच्यानंतर लगेचच दिवाळी येते, त्यामुळं लवकरात लवकर इथे या द्वारकादास श्यामकुमार पंढरपूर येथे. कुठे यायचं आहे तुम्हाला माहितीच आहे, तुळशी वृंदावन रोड, पंत ऑफिसच्या शेजारी, पंढरपूर.